अरे लय धोकादायक आहे, टर्न एकदम जागेवर आहे.
हां, जागेवर टर्न आहे. आज तो भुयारी मार्ग आहे, ज्या ठिकाणी अनेकदा अपघात होण्याचे चान्सेस असतात, तेव्हा देखील त्या ठिकाणी काही कंटेनर असे पलटी झालेले, कारण अचानक वळण आहे. तुम्ही पाहू शकता गाड्या जेव्हा इथनं येतात ना, झटकन वळण घेतात, त्यामुळे गॅ गाड्यांचा जो बॅलन्स आहे ना तो सुटला जातो कुठेतरी.
तकलीफ सर ये अभी जब नीचे से ऊपर से डाउन ज़्यादा है, स्लैब ज़्यादा इधर आती है तो गाड़ी थोड़ा जब भी ड्राइवर ब्रेक लेता है तो गाड़ी झटके से, हाँ, जैसे जोर मारेगा वैसे गाड़ी पलटी होगी।
हाँ, डाउन ज़्यादा है, राइट है जी. हाँ, और ऊपर से लोड रहे क्या जाता तो तकलीफ हो जाती है जी. बराबर, वो मैं ॲक्च्युली बात करता.
और ड्राइवर ब्रेक नहीं छोड़ेगा, ब्रेक छोड़ देगा तो कुछ नहीं होएगा, ब्रेक मार के रखेगा तो पलटी होएगी.
बघा, पूर्ण बॉडी काढली जाते दोन क्रेनच्या साहाय्याने, एक क्रेन, दोन क्रेन. मुंबई नाशिक महामार्गावर जेव्हा तुम्ही प्रवास करता त्यावेळेस भिवंडी एंट्री करण्याच्या वेळेस ग्लोबल कॉम्प्लेक्स वडपे या ठिकाणी हा तुम्ही पाहू शकता मुंबई नाशिक सॉरी samruddhi mahamarg म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, ज्याचा वापर आत्ताच्या घडीला समृध्दी महामार्ग म्हणून केला जातो, जो ग्लोबल कॉम्प्लेक्स वडपे या ठिकाणाहून वळण घेतला जातो. म्हणजे आपल्या उजव्या हाताला वळण घेतल्यानंतर आपण नागपूरच्या दिशेने जातो. या ठिकाणी काल पहाटे पाच साडेपाच वाजता एक कंटेनर पलटी झाला फोर्टी फीट, तुम्ही इथे पाहू शकता. मी रात्री दहा साडे वाजता इथून कामावर जात होतो, त्यावेळेस मी त्या कंटेनर पलटी झालेला पाहिलेला आणि मग तो जो ड्रायव्हर आहे त्याची थोडी विचारपूस केली, माहिती घेतली, तेव्हा समजला काल पहाटे साडेपाच वाजता पलटी झालेला आणि रात्री दहा वाजता मी पाहिलं. मग आज ते कंटेनर उचलायला आलेले आहेत आणि कंटेनर उचलला जात आहे. तर तुम्ही पाहू शकता हा फोर्टी फीट कंटेनर आहे, काहीतरी ट्वेंटी ट्वेंटी डबल आहे आणि अशा प्रकारे हा कंटेनर इथनं हटवला जाणार आहे. पण अशा एक चांगली गोष्ट आली की इथे दोन वळण आहेत, तुम्ही पाहू शकता. जेव्हा आपण नाशिक मार्ग येतो त्यावेळेस ते दोन वळण आहेत, एक हा वळण आहे आणि एक हा वळण आहे. हा वळण आहे खूप धोकादायक आहे, कारण या ठिकाणी याच्या अगोदर सुद्धा कित्येकदा असं गाडी इथनं सुसाट येते ना, इथनं अचानक वळण आहे या ठिकाणी, असं झटकन वळण निघतो, त्यामुळे गाड्यांचा तोल जाण्याचा चान्सेस जास्त असतात. तर अशा प्रकारे इथे जेव्हा तुम्ही याल त्यावेळेस इथून गाड्या शक्यतो सावकाश चालवा. आणि हा जो ट्रेलर आहे हा काल रात्रीच मागवण्यात आलेला आहे, जेणेकरून तो कंटेनर जेव्हा उचलला जाईल, जे कंटेनर ट्वेंटी फीटचे दोन ते याच्यावर लोड केले जातील. खास आपल्या आधी मी योगेश आत्माराम आंबवले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मी अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दाखवतो आणि या ठिकाणचे मी व्हिडिओ कित्येकदा सांगितलेले की इथे बहुतांश वेळेस प्रॉब्लेम होतो धोकादायक होऊन. पहिले त्या ठिकाणी एक प्रॉब्लेम यायचा जेव्हा हा रस्ता अस्तित्वात नव्हता, हा जो रस्ता आहे हा अस्तित्वात नव्हता, म्हणजे काम चालू होते त्यावेळेस तिथनं वरून घे घेतले जायचे पुढे पुढच्या ठिकाणाहून, तेव्हा देखील त्या ठिकाणी काही कंटेनर असे पलटी झालेले, कारण अचानक वळण आहे. तुम्ही पाहू शकता गाड्या जेव्हा इथनं येतात ना, झटकन वळण घेतात, त्यामुळे गॅ गाड्यांचा जो बॅलन्स आहे ना तो सुटला जातो कुठेतरी. असो हे पाहू शकता तुम्ही आता इथे कंटेनर उचलण्याचे काम तुम्ही बघा, बॉडी काढत घेतलेली आहे.
हे बॉडी काढून घेतल्यानंतर मागचे जे कंटेनर ते उचलले जातील. आज आपल्यासाठी आपली मराठी. आज तो भुयारी मार्ग आहे ज्या ठिकाणी अनेकदा अपघात होण्याचे चान्सेस असतात आणि ही क्रेन लावलेली आहे, काही क्रेन सर्व्हिस. या क्रेनद्वारे आता तुम्ही पाहू शकता कंटेनरची जी बॉडी आहे, म्हणजे जो पुढचा भाग आहे ज्या ठिकाणी ड्रायव्हर बसलेला असतो ते पूर्णपणे चेपला गेला, या भिंतीला पूर्ण आदळला गेलेला आहे. आणि ड्रायव्हरशी आपण काल रात्री बोलणं झालेलं आहे आपल्या ड्रायव्हरशी, पाहू शकता ड्रायव्हर जो याच्यात फसला होता आणि ड्रायव्हर स्वतःहून काल रात्री यातनं निघाला, त्यांनी आपल्या या व्हिडिओ जाहीर केलेले आहे. आणि बॉडी पूर्ण आता वेगळी केली जाते कंटेनरची, बॉडी निघाल म्हणजे कंटेनर ते ट्रेलरवर टाकले जातील. समृद्धी महामार्गाचा जो बोगदा आहे मुंबई नाशिक महामार्ग, त्या ठिकाणी दोन दोन क्रेन वापरले जातात. क्रेनचा ड्रायव्हर गेलेला आहे तिथे. बघा पूर्ण बॉडी काढली जाते दोन क्रेनच्या साहाय्याने, एक क्रेन दोन क्रेन. बॉडी जी आहे ट्रेलरची ती बॉडी वेगळी केलेली आहे आत्ताच्या घडीला आणि कंटेनर जे ते बाजूला शाबूत आहेत. आता जसे ही बॉडी वेगळी केली जाईल त्यानंतर ते कंटेनर दुसऱ्या ट्रेलरवर टाकून इथनं रवाना केले जाते ज्या ठिकाणी जायचं असेल त्या ठिकाणी. तुम्ही लक्षात घ्या. काल पण कंटेनर उभा आहे, ड्रायव्हर काल इथे होता. ड्रायव्हर जो म्हणजे जो ड्रायव्हर त्या कंटेनरमध्ये बसलेला त्या ड्रायव्हरने आपल्याला ती माहिती दिलेली तशी. तुम्ही आपला ज सकाळचा आज अपलोड केलेला व्हिडिओ अगोदर जो तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि आज आहे मुंबई नाशिक महामार्ग, इथले जे वळण आहे ना खूप धोकादायक आहे, लवकर लक्षात येत नाही, तर त्यामुळे शक्यतो लावा. इथे असं पण इथे सिग्नल ब्लिंक करण्यासाठी लावलेला आहे, ज्यावेळेस आपण वरतून येतो त्यावेळेस, पण तो सिग्नल खूप साईडला आहे, एका बाजूला. आणि या रस्त्याला पुढे ना कुठेतरी छोटे म्हणजे स्पीड ब्रेकर पाहिजेत बारीक बारीक, कारण झटकन गाड्या येतात. कधी कधी बाईकचे देखील बॅलन्स बिघडला तो बाईकचा देखील कंट्रोल सुटला जातो अचानक. एक तर उतरण आहे, एक तर ही उतरण आहे, त्यात झटकन वळण आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर कृपया याच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे. आणि या जर का स्पीड ब्रेकर वगैरे लावले गेले छोटे छोटे तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही तर मग तकलीफ दे काम आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्ग, मुंबई नाशिक हायवे आणि या samruddhi mahamarg bridge, exact spot global complex वडपेच्या पुढे.
हे बघा, ज्या आपण नाशिक मार्गे येतो मुंबईला आणि ती इथे काय बोर्ड्स वगैरे लावलेले आहेत, इथून गाड्या जातात, तुम्ही पाहू शकता. तसेच इथे मुंबईसाठी वळण घेणारा जो बोर्ड आहे तो देखील लावलेला आहे, परंतु तो पूर्णपणे वाकलेला आहे, पूर्ण बँड झाला आहे का ते देखील तिकडे काय लक्ष जात नाही. तुम्ही पाहू शकता. हा बघा, मुंबईसाठी जो जो वळण आहे तो दाखवलेला आहे. म्हणजे इथे कुठे असं मेन्शन आहे की इथे भुयारी मार्ग आहे म्हणून. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता यापुढे मला वाटतं इथे पुन्हा रस्ता कदाचित वाढवला जाईल, कारण हा जो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि याचा पुढे काम सुरू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. एकदम वरती जो आहे तिथे आता गाड्या जाऊ शकत नाहीत, परंतु मी तिथे त्या ठिकाणी जाऊन देखील दाखवू शकतो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि samruddhi mahamarg याचा काय कनेक्टिव्हिटी आहे, कारण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गाचा तो पुढे जाऊन कुक्षे इंटरचेंजच्या ठिकाणी एकत्र जोडला जातो. आज आपल्यासाठी आप क्या है कल रात में आप इसमें थे क्या गाड़ी में? हाँ, रात में मैं शूट किया था, आप अंदर पीछे सोए थे यार ड्राइवर के. हाँ, तो ये कब आई गाड़ी क्रेन?
सुबह ये
अभी सुबह आई है, अभी कंटेनर उठा के डालेंगे ना इसमें?
हाँ इस तरह
ओके ओके,
अभी सुबह सुबह दिन हो गया ना, रात को तो
रात में तकलीफ वाला काम था. बराबर बराबर. यहाँ पे सुनो ना, कुछ बता दो कि यहाँ पे मतलब गाड़ी जो आती है, क्योंकि इससे पहले भी एक दुर्घटना ऐसी घटी है जब यहाँ पे नहीं था ऐसे कंटेनर गिरा था, क्योंकि झटा एक झटके में वो गाड़ी घूम जाए, तो कुछ बताओगे क्या तकलीफ है?
तकलीफ सारे ये अभी जब नीचे से ऊपर से डाउन ज़्यादा है, स्लैब ज़्यादा इधर आती है तो गाड़ी थोड़ा जब भी ड्राइवर ब्रेक लेता है तो गाड़ी झटके से, हाँ जैसे जोर मारेगा वैसे गाड़ी पलटी होगी।
हाँ, डाउन ज़्यादा है, राइट है जी. हाँ, और ऊपर से लोड रहे क्या जाता तो तकलीफ हो जाती है जी. बराबर, वो मैं ॲक्च्युली बात करतो.
और ड्राइवर ब्रेक नहीं छोड़ेगा, ब्रेक छोड़ देगा तो कुछ नहीं होएगा, ब्रेक मार के रखेगा तो पलटी होएगी.
बिलकुल बिलकुल बिलकुल. बघा, म्हणजे मी पण अगोदर सांगितलं ना, इथे जे आहे ना ही उतरण आहे आणि उतरण असल्यामुळे डायरेक्ट ना इथे प्रॉब्लेम होता अचानक वळण घ्यायला. काल असंच झालेलं आहे शेवटी. हे बॉडी काढायचं काम सुरू आहे कंटेनरचे, तुम्ही पाहू शकता बॉडी वेगळी करून. अं, दूधवाला कुठे आला? इथून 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 <laughs> इथे गाडी चालू आहे. M H zero four six eight zero two दूधवाला. इकडून इकडून कंटेनर पलटी झाला इकडून.
लय माझं पण कळलं नाही,
घे ना बाबा, काय प्रॉब्लेम तुला इथे? काय प्रॉब्लेम जाणवतो का गाडी
लय खतरनाक काम झालं.
इथे? काय वळण धोकादायक आहे का तुला वाटतंय का?
अरे लय धोकादायक आहे, टर्न एकदम जागेवर आहे.
हा, जागेवर टर्न आहे. हा, जेव्हा रस्ता तयार होतो त्यावेळेस तिथे देखील गाड्या पलटी झालेल्या. मी दोन वर्षाला इथने जातोय.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
हा, तर हा वळण यासाठी झालेले आहेत बरोबर.
दोन वेळा तीन वेळा इथे ऍक्सिडेंट झाले.
तर या संदर्भात काय करायला पाहिजे तरी, म्हणजे तिथे काय स्पीड ब्रेकर लावणे वगैरे?
खरी गोष्ट. थोडा चेंजिंग करायला पाहिजे ना,
हा, तिथे जेव्हा हा काम चालू होईल पूर्ण ना, त्यावेळेस ऑलरेडी हे बंद होईल, तर तिथे काय स्पीड ब्रेकर वगैरे लावले पाहिजेत का?
लाव- लावले पाहिजे स्पीड ब्रेकर.
ओके ओके, ठीक आहे. मागे घे सावकाश, मागे बघ.
बघा इथे आपण गाड्या साईडला करत आहोत, कारण इथे ज्या हिशोबाने चालू आहे इथे थोडा गॅप आहे, त्यामुळे इथनं घुसणार होता, तर आपण त्यांना बाजूला केलेलं आहे. आज ओव्हरऑल ना खूप डेंजर झोन आहे, कारण इथे जसे की आता तुम्ही पाहिलं त्या माणसाने सांगितलं इथे ऑलरेडी अगोदर सुद्धा ॲक्सिडेंट झालेले आहेत.